आपण पाहत आहात national circle news.
Jawaharlal Nehru मैदान येथे आमदार bachhukadu यांच्या समर्थनार्थ लाखो जनतेची भीड जमा झालेली आहे. तुम्ही बघू शकता आमच्या मागे आमदार bachhukadu यांचे समर्थन.
हॅलो, नमस्कार, मी prahar सेवक आहे.
जनशक्ती विरुद्ध
अपंग हृदय सम्राट माननीय बच्चूभाऊ कडू हे सर्वांच्या मनामनात वसलेले आहे. कुठे रुग्ण असो या अपंग असो, दलित असो, सगळ्यांसाठी बच्चूभाऊ कधी धावून येत असतात. तरी हे सरकार घाबरलेलं आहे बच्चूभाऊला. जय prahar.
एक एक ना आमदार केंद्रातल्या दिग्गजांना भारी पाडताना दिसून येत आहे. याच्यावर काय म्हणणं आहे तुमचं?
ते 4 जूनला आम्ही दाखवून देऊ, 4 जूनला आम्ही दाखवून देऊ. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती. बच्चू भाऊच्या मागे आम्ही आहोत आणि बच्चू भाऊसाठी आम्ही मरायला पण तयार आहोत. अपना भिडू भिडू.
आणि गर्दीचं राजकारण prahar करीत आहे.
मैदानाला महत्व नसून गर्दीला महत्व आहे. आमदार bachhu kadu यांचे चाहते लाखोच्या संख्येत इथं उपस्थित झालेले आहे. त्यामुळे मैदानाला महत्व न देता गर्दीला महत्व हे महत्वाची गोष्ट आहे. मैदान कुठलेही असो पण गर्दी माटला बच्चू भाऊची राहणार आहे असे जनतेचे म्हणणे आहे.
संपूर्ण कार्यकर्ता प्रहारचा पेटलेला आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, जालना, परभणी असेल, संपूर्ण नाशिक असेल, बुलढाणा येथून
मैदान महत्वाचं आहे की गर्दी महत्वाची आहे?
गर्दी महत्वाची आहे, गर्दी. आणि पूर्ण महाराष्ट्रातून प्रहारचे सेवक, प्रहारचे कार्यकर्ते, बच्चूभाऊवर प्रेम करणारे सर्व अपंग लोक येथा भाऊच्या समर्थनासाठी आणि dinesh bub यांच्या समर्थनासाठी इथं आलेले आहेत. आणि प्रहारचा विजय हा निश्चित आहे, कारण पुऱ्या महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण देशामध्ये असा आमचा राजा आहे, आमचा नेता आहे का ज्या माणसामुळे मंत्रालय सुरू झाला, म्हणून त्या पूर्ण अपंग इथं आलेले आहेत. आम्ही पूर्ण कार्यकर्ते आले आहेत ना, आमचा प्रहारचा विजय निश्चित.
हे स्टेडियम काही लहान नाही आहे. इथं ते लोकही इथं हे सभा घेऊ शकले असते. आज जे हुकुमशाही चालू आहे, वास्तविक पाहता ज्या पदावर साहेब आहेत त्यांना याची जाणीव असायला पाहिजे होती. त्यांच्या जीवाला कोण धोका देणार होता? इथं तर चांगली सिक्युरिटी होती, काही गरज नव्हती. जे जागा बच्चू भाऊंना दिलेली होती ते जागा जर ते अशा पद्धतीने घेत असेल तर आपली वाटचाल हुकुमशाहीकडे चालली आहे. आणि ह्या फेकू आणि तडीपार लोकांचा निषेध करण्यासाठी मी इथं आलेलो आहे.
बिलकुलच मैदानाला महत्व नसून गर्दीला महत्व आहे आणि सर्वसामान्य जनतेसाठी लढणारा एकमेव नेता म्हणजे आमदार बच्चूभाऊ कडू आहे.
बच्चू भाऊसाठी तर पूर्ण काही आहे हो. बच्चू भाऊसाठी काय विषय?
कालच्या स्टेटमेंटवर भाऊला बोलत आहे.
कालची जे सभा आमची जे आमच्या भाऊंची रद्द करा, प्रहारची सभा रद्द करण्यात आलेली आहे. 12ला परमिशन मागितली, 13ला मागितली, 14ला, 15, 16 पर्यंत, 18ला आम्हाला कन्फर्म झालं होतं ग्राउंड. आयुक्तालयातून पूर्ण आम्हाला निवडणूक आयोगाने परमिशन दिलेली होती. 24ला आमची सभा होणार होती आणि राणाची सभा 22ला ठरली होती. त्यांनी सभा कॅन्सल केली आणि 24ला दडपशाही मार्गाने हुकुमशाहीच्या संविधानाला हे मान्य नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान अभिप्रेत आहे देशामध्ये. दिल्ली मुंबईचं राजकारण, सत्तेचं राजकारण, पैशाचा अपव्यय सरकार करीत आहे आणि संपूर्ण यांना समजून गेलं प्रहारला दिनेश भाऊंचा विजय, प्रहारचा विजय संपूर्ण देशामध्येच नाही, महाराष्ट्रामध्ये नाही, जिल्ह्यामध्ये, संपूर्ण देशामध्ये बच्चू भाऊ.
भाऊ, तुम्हाला सांगतो, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी याच्यावर खूप अन्याय होत आहे. मोदी सरकारने सांगितलं सबका साथ सबका विकास, ना साथ हुआ ना विकास हुआ. 2 करोड़ लोगों को नौकरियां देंगे, एक नौकरी अभी तक मिली नहीं है. किसानों को शेतमाल को भाव नहीं है, मजदूरों को मजदूरी नहीं है. अदानी अंबानी सरीके का करोड़ों रुपए का कर्जा सरकार ने माफ कर दिया. उतने पैसे अगर शेतकरियों के खाते में डालता था तो आज शेतकरी पर उपासमारी की वेळ नहीं आती थी. ये निकालने के लिए हम सारे समुदाय के सब साथी समाज के लोग इकट्ठा हुए हैं. हमको बहुत भारी मतों से दिनेश भाऊ की सीट को चुन के लाना है.
आता काल बच्चूभाऊ आमदार कडू यांची दिनेश बुबच्या प्रचारार्थ सभा होणार होती सायन्स कोर मैदानला, ते बेकायदेशीर रद्द करण्यात आली आहे. यांच्यावर तुमचं काय मत आहे?
सरकारी दबाव, मोठ्या नेत्याचा दबाव.
मग याच्यावरून आपण काय समजायचं, भारतामध्ये हुकुमशाही चालू आहे की लोकशाही चालू आहे?
भारतात पुऱ्या पद्धतीनं हुकुमशाही चालू आहे, दडपशाही चालू आहे, न्यायदेवतावर पण त्यांचं प्रेशर आहे. काऊन की हे घटना बाह्य आहे, घटनेमध्ये असं नाही आहे. यांनी जाणून बुजून आमची सभा तिथून रद्द केली आणि सरकारनं प्रशासनावर प्रेशर टाकलं, त्यामुळे
सर्वसामान्य जनतेला, जे आपले प्रेक्षक त्यांना बघणाऱ्या लोकांना तुम्ही काय म्हणणार की यावेळेस निवडणुकीमध्ये तुम्हाला हुकुमशाहीला निवडून आणायचं आहे की लोकशाहीला लोकांना निवडून आणायचं आहे?
100% जनतेनं हा विचार करावा की येणाऱ्या निवडणुकीत लोकशाहीलाच मतदान करावं आणि तसेच हुकुमशाही आता अति लोकांच्या नजरेत आलेली आहे आणि लोक या हुकुमशाहीला कंटाळले आहेत.
navneet Rana हे दरवेळेस एकाच समाजाचा व एकाच याचा झेंडा घेऊन फिरत असतात हिंदुत्ववादीचा, याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
कोणता समाज कोणत्या समाजाला काही रोजीरोटी देत नाही ना काही नाही. जात जात करून काही विकासाला महत्त्व देऊ नका. दिनेश bub हा सर्व जाती घेऊन चालणारा नेता आहे, त्यामुळे दिनेश बुबच्या सोबत उभं राहून सर्व जाती धर्माने त्यांना शक्य मारावं.
सर्वसामान्य जनतेच्या हक्कासाठी लढणारा एकमेव नेता हा आमदार bachhu kadu असून त्यांनी त्यांच्या Amravati निवडणुकीमध्ये dinesh bub यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्यासाठी इथं असंख्य जनतेने आपली उपस्थिती दर्शवली.
circle news.